मंगळवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी तालुक्यातील शहा येथील वैष्णवी नवनाथ जाधव या 16 वर्षीय विद्यार्थिनीने. नमस्कार, मी मयुरी, सिन्नरकरांचा आवाज SCN news मध्ये सर्व सिन्नरकरांचे व तालुक्यातील प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. पाहूया बातम्या विस्ताराने. मंगळवार दिनांक 22 ऑगस्ट रोजी तालुक्यातील शहा येथील वैष्णवी नवनाथ जाधव या 16 वर्षीय विद्यार्थिनीने आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. घटनास्थळी सदरील मुलीने वहीच्या पानावर लिहिलेली सुसाईड नोट कुटुंबियांना सापडल्याने त्यात तेथील मुलांची नावे सुसाईड नोटवर असल्याने संशयित मुलांना ताब्यात घेऊन आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केल्याशिवाय नातेवाईकांनी तिचा मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिल्याने बराच वेळ वावी पोलीस ठाण्यासमोर तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. तालुक्यातील शाळेतील शाळकरी विद्यार्थिनी वैष्णवी नवनाथ जाधव या 16 वर्षीय मुलीने आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. घरच्यांच्या लक्षात येताच त्यांनी तात्काळ घटनेची माहिती वावी पोलीस ठाण्यात कळविली. पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे यांनी तात्काळ आपल्या सहकाऱ्यांसमवेत शहा गाव गाठले. तोपर्यंत तिच्या नातेवाईकांना तिच्या वहीमध्ये सुसाईड नोट सापडली. त्यात गावातील 3 मुलांचा नामोल्लेख आढळल्याने नातेवाईकांनी संबंधित संशयित आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी लावून धरली. दरम्यान वावी पोलिसांनी पंचनामा करत मृतदेह शवविच्छेदनासाठी दोडी येथील शासकीय दवाखान्यात पाठवला. शवविच्छेदनानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिल्याने काही काळ वावी पोलीस ठाण्यात तणावाचे वातावरण पसरले होते. वावी पोलिसांनी कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेऊन शहा गाव गाठले. तोपर्यंत शहा गावातही स्मशान शांतता पसरली होती. ग्रामस्थ व नातेवाईकांच्या उपस्थितीत वैष्णवी हिच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यानंतर नातेवाईक व ग्रामस्थांनी देखील संबंधित संशयित आरोपी यांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्यामुळे कठोर कारवाई करण्याची मागणी केली व वैष्णवीच्या आत्महत्येबाबत नातेवाईकांनी देखील आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या. तर घटनेबाबत अधिक तपास वावी पोलीस करत आहे. SN न्यूजसाठी यश धनगरसह ऋषिकेश घोलप.
माझं नाव रेवबा तुकाराम जाधव. मी आमच्या गावात जी आता ही घटना झाली ही अत्यंत वाईट झालेली आहे. आणि हे जे कोण टार्गेट पोरं फिरतायत इकडं, याचा महाराष्ट्र आपल्या पोलिसांनी हे बंदोबस्त करावा. शाळेच्या गेटवरती जे संध्याकाळच्या वेळेस अशी पोरं हिंडतायत त्यांचाही बंदोबस्त करावा. शाळेच्या गेटवरती काही लोक मध्य प्रशासन करतात. तर त्याचा
साधारण घटना कधी वाजता झाली?
साधारणतः रात्री झाली 8:30-9च्या दरम्यान.
किती वाजता?
मी विजय अशोक जाधव. इडून पुढं कोणालाही त्रास होऊ नये. आत्तापर्यंत शहामध्ये हे 5-6 केस झालेले आहे आणि इडून पुढं जर असं चालत राहिलं तर कशा पद्धतीनं माणसानं जगलं पाहिजे?
मागच्या वर्षी आमचे MPCला असलेलं
MPCला असलेली मुलगी ती पवारची ती गेली.
आमची भाची.
हा भाची होती आमची. आम्हाला ह्या पोलीस स्टेशननी कमीत कमी ना इडं ना सुविधा दिल्या पाहिजे, दहशत ठेवली पाहिजे. आत्तापर्यंतचे 10-5 केसेस झाल्या, कशा पद्धतीने झाल्या त्या?
नमस्कार, मी कैलास निवृत्ती हांडोरे, राहणार शहा, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्या गावात जी आज घटना घडली, नवनाथ भाऊ जाधव यांची मुलगी, ती इयत्ता 10वीला इथे शिकत होती. ती शाळेत जाताना येताना तिला ते टॉर्चर होत होतं, ज्या मुलांकडून होत होतं त्या मुलांना. आणि आत्तापर्यंत बऱ्याचशा घटना घडल्या आणि गावात पण घडत आहे. जे 2 नंबरचे धंदे चालले, इतर जे व्यवसाय चालले, या गोष्टींवर अंकुश कुठेही राहिलेला नाही. आणि आज ज्या या घटनेने जे वाचा फोडली या गावामध्ये, ही ती मुलगी त्या घराची नसून या पूर्ण गावाची आहे. या मुलीबद्दल जी घटना घडली तिच्या विरोधात ज्या लोकांनी केली त्या लोकांवर सक्त सक्त कारवाई करून त्यांना कठोर शिक्षा करण्यात यावी, अशी आमची आणि या कुटुंबियाची मागणी आहे. आणि या विरोधात वावी पोलीस स्टेशन आणि sinnarpolice स्टेशन यांनी सखोल चौकशी करून ह्या लोकांना लवकरात लवकर फार कठोर शिक्षा द्यावी, एवढीच अपेक्षा आहे.
तुमचं नाव?
मी नवनाथ कारभारी जाधव.
किती वाजता घडली गोष्ट?
जी ही जी परवा संध्याकाळी मला ते मुलांनी येऊन इकडं मला तोपर्यंत काही माहीत नव्हतं. त्यांनी त्या दुसऱ्या कुठल्या वादावरून इथं येऊन मला दमदाटी केली आणि भरपूर मग आमच्या इकडं लोकांनी त्यांना काढून दिलं आणि त्याच्यानंतर मग हे तिनं आम्हाला काहीच सांगितलं नाही. त्या टेन्शनवरून तिनं ती रात्री संध्याकाळी आम्हाला झोपून दिलं आणि हे असं केलं.
रात्री कोणी नव्हतं घरामध्ये?
नाही, त्या खोली रूममध्ये कोण नव्हतं. नंतर मग मुलगा आला तर ती झोपली म्हणून मग तो दुसऱ्या खोलीमध्ये झोपला. दार उघडे.
साधारण किती वाजता घटना?
हे घडलं आता ते 11च्या पुढून 11 ते 12 एक असं 11 ते 12 अशा दरम्यान साधारण.
कधी कळलं सर तुम्हाला?
मग 12 वाजता पाऊनला कळलं, 1:45ला.
तुमची काय मागणी?
आमची मागणी त्या मुलांना जर कठोर शिक्षा आणि फाशीसारखी शिक्षा जर फाशीची शिक्षा जर नाही झाली, हे वातावरण हे असंच राहणार. आतापर्यंत असंच होत गेलं, कोणी त्याच्यावर काही ॲक्शन घेतली नाही. हे जे पोरं आहे असे भरपूर पोरं आहे आणि अजून 4, 2, 5 वर्षामध्ये याच्यापेक्षा काही पटीना नाश होऊन जाणार आहे. म्हणजे पूर्ण काही कुठली नीतिमत्ता काही राहणार नाही आणि पूर्ण कोणी कोणाला जुमानणार नाही. हे जे टुकार लोक आहे हे सगळं त्रासदायक ठरणारे सगळ्या जनतेला. हे टुकार लोक जर यांना फाश्या जर दिल्या नाही तर हे प्रत्येकाला नडणार आहे. प्रत्येक कुटुंबाला म्हणजे रस्त्यावर आडवे होते अक्षरशः मुलींना मी पाहत होतो, पण कोणाला म्हणणार त्यापेक्षा प्रत्येक जणाला बऱ्याचशा लोकांना दिसत होते, पण ते डायरेक्ट लोकांना दमदाट्या करत होते आणि करत्याच त्यांच्यासारखे आणखीन बाकीचे काही पोरं आहे.
तिची काही चुकी नसताना तिच्याबद्दल काही पण बोलायला लागले का, ही मुलगी असं करते तसं करते, पण तिची काही चूक नव्हती. तिला काही सहन नाही झालं. तिचा स्वभाव एकदम खरा स्वभाव होता तिचावाला. तिला सहन नाही झाल्यामुळं तिनं त्यांचा राग डोक्यात धरून तिनं हे सगळं केलं.
मुलीने काही सांगितलं होतं तुम्हाला आधी?
ती मला सांगायची ते मुलं मला आडवे होत्या, ते मला मुलं मला मेसेज करत्या असं ती मला सांगायची. त्यांना शिक्षा झाली पाहिजे, कठोर शिक्षा, फाशीची शिक्षा झाली पाहिजे. मला न्याय मिळाला पाहिजे.
जालिंदर कारभारी जाधव. ते मुलं इथं येऊन वारंवार धमकी देत होते आणि त्याच्यानंतर ते मारहाणीची धमकी दिली, मुलीला त्रास देत होते, मेसेज करीत होते आणि त्याच्यानंतर पोरीला म्हणजे सहन नाही झाल्यामुळं तिनं आत्महत्या केली.
साधारण कधी गेले होते तुम्ही त्यांच्याकडे?
परवा सकाळी.
तुम्ही त्यांची समजूत काढली तेव्हा तुम्हाला
समजूत काढली त्यावेळेस सगळा विषय मिटला होता. ते म्हणे आम्ही सगळं समजून घेतलं, आता हा विषय सोडून देऊ म्हणे, इथपर्यंत ते बोलले होते. पण त्याच्यानंतर तिला ते या गोष्टी म्हणजे ते घरी आल्यामुळं ते तिला मान्य झालं नाही, म्हणजे वारंवार असं होत राहील, त्याच्यामुळं ते तिनं या विषय घेऊन टाकला डायरेक्ट फायनल.
मुलीने तुम्हाला काही सांगितलं होतं कधी?
नाही सांगितलं नाही, धाकामुळं नाही सांगितलं.